सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे kanda बाजारभाव जाहीर झालेले असून kanda बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये kanda या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. तर सध्या kanda या पिकाला आपल्या बाजार समितीत किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे रामटेक. आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक एकशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक सदोतीस हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड. आवक नऊशे नऊ हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे चोवीस रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक तेरा हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई kanda बटाटा मार्केट. आवक अकरा हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे kanda बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.